वाटेतून जाता जाता या व्हिडिओमध्ये आपण पहिल्यांदा भेट दिली आहे एका गुऱ्हाळघराला, ज्या ठिकाणी पारंपरिक पद्धतीने कोल्हापूरचा आरोग्यदायी असा प्रसिद्ध गूळ बनवला जातो. मोठमोठे उद्योगधंदे सुरू झाल्याने असे ठिकाणी ही जवळपास नाहीशीच होत चाललेली आहेत. या गुऱ्हाळघरातील मेहनत, प्रक्रिया आणि उत्पादन पाहून खरंच थक्क झालो आणि तेच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा माझा प्रयत्न.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आता आपण आहोत कोल्हापूरमध्ये. कोल्हापूरमध्ये उत्पादनाच्या बाबतीमध्ये ऊस हे सर्वात मोठ्या प्रमाणामध्ये असते. म्हणजे ऊसापासून आपण साखर म्हणू शकतो, गूळ म्हणू शकतो किंवा इतर सगळे पदार्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गूळ कसा बनतो हे पाहणार आहोत. म्हणजे आपण आता आहोत कोल्हापूरमधील अर्जुनवाडा येथे आणि आम्ही एका ठिकाणी जाता जाता मध्ये आम्हाला इथे शेताच्या इकडे लागलं तर आम्ही या ठिकाणी थांबलो. आजच्या कसं या सगळ्या टेक्नॉलॉजीच्या जमान्यामध्ये फॅक्टरीमध्ये वगैरे गूळ बनणे खूप मोठ्या प्रमाणामध्ये असते, पण अशा ज्या छोट्या छोट्या फॅक्टरी असतात ना, हा छोट्या छोट्या फॅक्टरी असतात ना, ते आता म्हणजे बघायला नाही मिळत तेवढ्या, कारण कसं पटकन उत्पादनं वगैरे तशा याच्यामध्ये, त्याच्यामुळे हे सर्व नाहीसं होत चाललं.
सो ते हे गुऱ्हाळ, गुऱ्हाळ म्हणतात त्याला, गुऱ्हाळ.
म्हणजे 100 ठिकाणाच्या मागे दोन अशी ठिकाणं आपल्याला बघायला मिळतात आणि मी पण आजपर्यंत कधी बघितलं नव्हतं, तर म्हटलं या ठिकाणी भेट देऊन तुमच्यापर्यंत सगळं पोहोचवूया. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की ऊसापासून ते सगळं रस कसा काढलो किंवा रस कसा काढला जातो किंवा गूळ बनण्याची प्रोसेस कशी काय येते. तर या व्हिडिओच्या माध्यमातून जास्तीत जास्त माहिती देण्याचा माझा नक्कीच प्रयत्न असेल. तर चला कोणती वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा, आता आपण या गूळ फॅक्टरी जवळ आलेलो आहे. नमस्कार काका.
हा नमस्कार.
हा, नाव का तुमचं?
हा शिवाजी विष्णू कांबळे.
शिवाजी दादा आहे तिथे आपल्यासोबत आणि तुम्ही या गूळ फॅक्टरीचे मॅनेजर आहेत ना?
हा मॅनेजर.
ओके, मला सांग,
हा गाव कुठला?
हा अर्जुनवाडा.
अर्जुन.
अर्जुनवाडा. ओके, आणि मला एक सांगा की गूळ बनण्याची प्रोसेस कशी असते? म्हणजे पहिला ऊस आला, हा पहिला इथे ऊस आलेला फॅक्टरीमधनं,
हा रस काढतो. हा ऊस आणि नंतर तो ऊस ह्याच्यात टाकतो.
म्हणजे हा ऊसाचा रस म्हणजे जसा नॉर्मल असतो तसा.
हा ना आणि ह्याच्यात टाकतो.
हा,
ह्याच्यातून पायपात वरती जातो. तिकडनं पायपातनं त्या हौदात टाकतो.
अच्छा, समोर हा होता त्याच्यामध्ये हा ऊसाचा रस निघालेला आहे.
तिकडून त्याच्यात जातो.
ओके, म्हणजे आतमध्ये तिकडे ऊसाचा रस गेलेला आहे यांचा.
हा त्या हौदातनं ह्याच्यात येतो.
अच्छा, ऊसाचा रस ह्याच्यामध्ये पडला, त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये गेला.
हा याची मळ काढतो आणि नंतर आता गूळ तयार होतो.
अच्छा, म्हणजे हे तुम्ही आटवतायत म्हणजे.
हा
आणि
मग हे गरम करावा लागतो ना
आटो गरम करून आटो.
ओके, हे बघा, हे अशा प्रकारे इथे बनलेलं आहे, आटवतायत इकडे.
ऐक
आणि इथे असा हा हे बघा, हे याच्यामध्ये काढतायत.
मग ह्या प्रोसेसला काका किती वेळ लागतो तरी?
तरी एक तास लागतो, अर्धा पाऊण तास लागतो.
अच्छा, आणि ह्याच्यामध्ये किती राहू शकते तरी पण?
ते 90 पिल्ली होतात.
90?
पाच पिल्ली 5-5 किलोची.
अच्छा, एवढे राहतात. ओके, बघा आता हे म्हणजे थोडं आटवत आहेत ना.
80 9. हा आठवून मग तयार.
आणि आता ह्याच्यामध्ये काढलं हे काय आहे?
हे घाण आहे ते.
अच्छा, म्हणजे वरचा तो फेस वगैरे निघतो ते वालं, ते काढून जे उरणार ते तुम्ही मग ते ठेवले ते बाळण्या त्या कसल्या?
फेस हे इकडे सरकून घेतो ह्याच्यात.
अच्छा, ह्याच्यामध्ये पूर्ण टाकणार.
हां, याच्यात मग नंतर गार करणार आणि गार झालं, घट्ट झाल्यानंतर मग त्यात भरणार.
हां. अच्छा, म्हणजे ते मापाचे आहेत काय?
मापाचे.
ओके, बघा इथे ते म्हणजे गरम केलेलं आहे, ते तुम्ही ह्याच्यामध्ये टाकणार थंड होण्यासाठी.
हां, तर पंखा लावणार.
वरती हा तेच म्हणतो, पंखा वगैरे लावलेला.
हां, पंखा
आणि इथे किती किती वेळ लागतो तरी ठेवायला इथे?
तरी एक 15-20 मिनटं लागतात.
15-20 मिनिटं. 15-20 मिनिटं इथे ठेवणार, त्याच्यानंतर ते त्याच्यामध्ये टाकणार.
ते ह्याच्यात भर, ह्याच्यात भर, ह्याच्यात टाकतो. ह्याच्यात
अच्छा, हे म्हणजे बालड्या म्हणजे अशा साईजच्या.
हे कपडा टाकतो, कपड्यामध्ये हे होतं
कपडा कशासाठी टाकतात? अच्छा, म्हणजे सुटायला, सुटणं. हा बरोबर. हा, आणि हा किती साईजचा असतो हा?
सुटायचं. 50, 5 किलोचा आहे.
अच्छा, हा 5 किलोचा. म्हणजे
जे हल्ली छोटे छोटे साईज असतात ते.
एक किलो पण आहे.
आणि तुमच्याकडे रेट काय 1 किलोचा?
हे 1 किलो 50 रुपये.
1 किलो 50 रुपये.
हे 250.
अच्छा, हे 250 रुपये 5 किलो. पण 1 किलोच्या 50 रुपयासाठी प्रोसेस खूप मोठी आहे, म्हणजे सगळं ते.
5. हो, हा, मेहनत
खूप मेहनत वगैरे खूप लागते त्यात. तर तुम्हाला किती अनुभव आहे हे सगळं काम कर?
हा, मग आता
हे मला 7 वर्ष झाले.
आणि तरी पण समजा कोणाला पाहिजे असेल तर डायरेक्ट या ठिकाणी विकत घ्यायला येऊ शकतात.
हां, विकत विकत
अच्छा, तुमच्या इकडे काय नंबर वगैरे आहे काय, सांगू शकतात?
नंबर आहेत की. नंबर आता ते फोनवर मालकाचा कार्ड पाहिजे घेऊ शकतो.
हा ठीक आहे, ठीक आहे, मी नंतर कार्डवरती घेतो. मग जर जर कोणाला पाहिजे असेल तर गुळ वगैरे डायरेक्ट इथून घेऊ शकतात. आता तिकडे ते कढईमध्ये त्या मोठ्या चालू आहे, ते आता किती 1 तासामध्ये इथे खालती येईल ना?
हे आता 15-20 मिनटात येणार.
ओके, ठीक आहे, चला आपण नंतर बघूया मग. ठीक आहे, thank you.
हां हां.
आता हे आता रेडी होत आहे ना, मग आपल्याला कळतं कसं मग हे आता रेडी होत आलंय?
आहे ना, तिथे कळते ना, खाली जाते ना ते. खाली गेल्यामुळे कसं गुळीला येते त्या पद्धतीने कळते.
अच्छा. अच्छा, हां. म्हणजे ते थोडं थोडं असं जाडसर जाडसर असं होत येतं.
हां
आता तुम्हाला खूप एक्सपिरियन्स असेल यात. हे तुम्ही किती वर्ष करताय?
हां, आहे. आम्ही काहीतरी 28 वर्ष झाले.
काय बोलता?
होय.
28 वर्ष.
म्हणजे उसाचा रस आहे तो ह्याच्यामध्ये गरम करत तो जसा आटत जाणार तसा तो गुळ रेडी होत जाणार आहे काय?
नाही नाही, त्याची पहिला ते रस आला म्हणले की तिथनं घाण निघणार.
हां.
घाण ह्याच्यामध्ये काढली जाते.
अच्छा.
हा, इथली घाण बाहेर फेकली जाते, मग ते रस त्यात काढला जाते.
अच्छा.
हां, ते दोन दोन बॅरलचं एक आदान होते.
ओके, म्हणजे घाण जे तुम्ही मगाशी काढला त्याचा काही यूज नाही काय?
हां. नाही नाही, आता ते खराट्याने त्यातला रस तेवढा घ्यायचा आणि हे घाण आहे ते बाहेर फेकून द्यायचं.
अच्छा, त्याचा काय वापर नाही काय?
नाही,
आणि मग साखर कशी काय वेगळी त्याच्यामधून वेगळी बनली जाते?
साखर बनत नाही इथं. साखर बाहेर आली जाते कारखान्यातनं.
अच्छा.
ओके.
हा, ह्याच्यात साखर टाकली जाते लवकर आदनं येण्याकरता.
अच्छा.
अच्छा, म्हणजे गुळा
म्हणजे ह्याला गुढी कमी आहे.
थोडंफार. हा, गोडी कमी आहे.
हां, गुढे उसाला गुढी कमी असल्यामुळे साखर टाकते.
अच्छा, म्हणजे ऊसात, अच्छा, म्हणजे ऊसाचा रस जरी असला तरी त्याच्यामध्ये गुळ बनण्यासाठी साखर टाकली जाते त्याच्यामध्ये. ओके.
आणि आता ह्याची काय प्रोसेस, हे आता काय करणार?
आता हे खाली जाणार तळामध्ये, एक 3 बोटं जाणार, असं 3 बोटं राहते बोटं, त्याच्यामध्ये तेल पडलं जातं.
हा. अच्छा. अच्छा.
तेल पडलं झाल्यावर मग गोळीला येते, गोळी धरून मग इकडं आणलं.
अच्छा. आणि मग त्या ह्याच्यात काय म्हणालात टाकायचंय ते?
हां, हे रस आहे ह्यो.
रस आहे हा आता आले.
हां, हे पहिलं जे आदान आलं की नाही त्याच्यामध्ये एकामध्ये 3 होत्यात.
हा. अच्छा.
ओके.
ते एक खाली हौद भरला ना त्याच्यामध्ये 3 होत्यात.
हां. ॲक्च्युली आता जेवढे फॅक्टरी वगैरे सगळे बनत चालले त्याच्यामुळे अशा गोष्टी आता बघायला मिळत नाही.
हो.
हां, मस्त.
बरोबर आहे. नाही, कोल्हापूर भागात ती बावडा बिवडा लय होती घाणं पहिला, आता बंद झाल्या.
अच्छा. आणि आता कसं सगळ्या लोकांना कसं पटकन वगैरे ते.
आणि पहिल्यासारखा त्रास नाही, हे गाडा सिस्टीम झाली आता.
हां, म्हणजे हा पूर्ण असा तो ढकलत तिथपर्यंत जाणार आहे.
हां, पहिला कसं याकडेच नाही याकडे पण असं लांबडं ढेरणं होती, बांबू घालून तिन्ही बाजूला असं उचलून येते तर काय आणायचं होतं.
हां.
आता नाही आहे, चारी बाजूला हंडीवर उचललं की नाही रेल्वेसारखं इथं तर काय येत्या.
अच्छा.
हां, म्हणजे तेवढी वजन असल्यामुळे तेवढी मेहनत नाही.
थोडं काम सोपं झालं.
हां, नाही नाही, आम्ही परगावचं आहे, आम्ही कर्नाटकातला.
तुम्ही ह्याच गावातले आहात? अच्छा. अच्छा.
अच्छा, तुम्ही कर्नाटकात येतात आणि इथे तुमचं दिवसभर कसं किती वाजता सुरू होते मग ते?
कोणतं हे बरोबर 3 वाजता चालू होते पाटाचं,
काम करायला? काय बोलता एवढ्या
दुपार, रात्री 3 वाजता?
3ला त्याचा पोळा चालू होतोय. हां, मग 6 वाजता इथं आदान येते बरोबर.
अच्छा. आणि तरी दिवसभरामध्ये हे कंटिन्यू काम चालूच असते मग ते?
हां, चालू असतं.
म्हणजे हे बनवणं, ऊसाचा रस काढणं, इथे सुकवणं, सगळे चालूच असते.
होय होय होय, चालू.
नाव का तुमचं?
अमोल, अमोल जाधव.
आंबोळ.
हां,
ओके.
अमोल अमोल जाधव.
अमोल, अमोल.
अमोल जाधव लिप्पाणे.
अच्छा, अमोल जाधव निपाणी, म्हणजे कर्नाटकमध्ये येते ते.
कर्नाटकात आहे.
ओके. तर आपण या सिद्धिविनायक गुऱ्हाळमध्ये आलो होतो, जिकडे सगळे गुळ बनण्याची प्रोसेस चालू असते. आणि इथे ते म्हणाले की टोटल 14 जण काम करतात. मग ते वेगळ्या वेगळ्या टप्प्यामध्ये असेल, कोणी उसाचा रस काढतंय, कोणी तिकडे मशीनवरती काम करतंय, कोणी ते सुकवण्याचं काम करतंय.
एकत्र काम नाही, सगळं मिळून करण्यात असं आहे.
हां, वाटणी प्रत्येकाच्या ह्याच्याने ते एक काम होते ते. आणि म्हणाले की दिवसाला जवळपास एक 500 किलो वगैरे गूळ या ठिकाणी निघतो. आणि मस्त प्रोसेस, मला आज काहीतरी नवीन बघायला मिळालं. आणि सुगंध, अरे आल्या आल्या सुगंध कसला आला, डायरेक्ट फक्त गुळाचाच इथे सगळा येतोय.
मला जाम इच्छा होती माझी की <laughs> ती गुळाची प्रोसेस. हा.
भारी.
आणि हे जे एवढं दिसतं त्याच्या मागे मेहनत मात्र खूप असते.
अरे आपण 15 मिनिटं थांबलो तर आपला जीव वर वर खाली होतोय.
हो.
<laughs> ठीक आहे, मानलं पाहिजे दादा सगळ्यांना.
इथे आत आलं तर चालेल का हो काका?
हां, जावा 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 की.
ये. आहे बाई, इथे सगळं त्यांचे गुळ ठेवलेले.
हां, हे बघा, जे गुळ बनतायत ते सगळे या ठिकाणी ठेवून देतात असं सर्व पॅकिंग करून, आणि सगळे खाली चादर वगैरे घातलेली.
आता आता टेस्टिंग करते मी.
हे सगळं सगळं दे.
हां
सगळं देऊ? <laughs> अच्छा.
त्यासनी द्यायचे.
दादा, एवढं जेवली नाही, खाल्लं ना एवढी जेवणार पण नाही अशी आहे. <laughs> बघ टेस्ट करून.
हम्म. मस्त आहे.
हां, ओरिजिनल 50 रुपये किलो.
ओरिजिनल.
तो 60 रुपये.
हा 60 रुपये.
अच्छा, हा 60 रुपये.
मग ह्यात फरक काय आहे?
हां.
याच्यात साखर नाही.
अच्छा, हा विदाऊट साखरवाला.
अच्छा, आजच्या ॲक्च्युली आजच्या दिवसामध्ये तुला असे रॉ पदार्थ मिळणं ही खूप म्हणजे कमतरताच झालेली आहे.
एक नंबर आहे हा, मस्त आहे. हम्म.
म्हणजे कुठेही आपण घेतलं तरी आपण सांगू शकत नाही की त्याच्यामध्ये किती भेसळ असेल किंवा इतर गोष्टी काय असेल, पण अशा ठिकाणी आपण आलो त्याच्यामुळे आपल्याला अशी चवही चाखायला भेटली.
हा. हो, खूप छान आहे.
मस्त. हां हां, सर्वात महत्त्वाचं तुम्हाला खूप मोठा thank you, कारण तुम्ही एवढे बिझी होतात आणि तुम्ही माझ्या एका विनवणीवरती तुम्ही लगेच तयार झालात.
आणि thank you काका की तुम्ही आम्हाला. हो.
Thank you so much. हा, तुमच्यामुळे खूप लोकांना अशी माहिती कळाली आहे.
हां, चालेल.
तर इथे कोण डायरेक्ट जरी आलं तर तुम्ही विकत देऊ शकतात ना जरी कोण?
हां, विकतो, डायरेक्ट विकू शकतो.
ओके, तुमचा नंबर तिकडे दरवाजावरती लावलाय तो ना?
हां, लावलं तर.
म्हणजे हा विथ साखरवाला 50
ओके, ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
50, साखरवाला 50, बिनसाखर 60 रुपये.
रुपये किलो. हा. बिन.
अच्छा, आणि छोटेवाले ते 1 किलोचे आहेत काय?
हां, 1 किलो एक.
अच्छा, आपण घेऊया 1 किलोचा.
आणि ती काकवी म्हणतात ती
ते 100 रुपये लिटर.
100 रुपये लिटर भेटते.
म्हणजे ते काय असं
गुळाच्या अगोदर तयार तयार होतं.
अगं ती
अच्छा, ते बाहेर तुम्ही बाटली लावली ती काकवी आहे काय?
हां, ते ते का हां.
ठीक आहे, चालेल, बघतो तिकडे. Thank you.
ते ते चपातीबरोबर खायचे.
चपाती बरोबर छान लागते.
हां, छान.
अच्छा,
चपाती ते ब्रेडबरोबर ते खाऊ शकतो.
हा. आम्ही कधी ट्राय नाही केली, पण काकवी असं
वा मस्त.
नाही नाही का, हा का का
नाव ऐकून आहे शब्द.
मला तर ते पण माहिती नव्हतं. <laughs>
नाही नाही, काकू गुळ तयार व्हायच्या अगोदर काढतो ते.
ओके, ठीक आहे, चालेल, thank you.
चला, thank you.
तर हा बघा, इथे हा नंबर आहे 8329130094. तुम्हाला जर इथे गूळ पाहिजे असेल आणि तुम्ही जर इथून जाताना जर तुम्हाला कॉन्टॅक्ट करत असेल तर तुम्ही या नंबरवरती नक्की कॉन्टॅक्ट करू शकता.
हे आता कलर बघ कसा आलाय त्याला.
हां, पिवळसर आला ना.
हम्म.
तर हे बघा, इथे आता गूळ इथे सुकवण्याच्या प्रोसेसला सुरुवात होते. तोपर्यंत हे दादा आहेत ते इकडे ते प्रत्येक या भांड्यामध्ये सगळं फडका वगैरे टाकून घेतात. फडका याच्यासाठी टाकतात की म्हणजे ते कसं आतमध्ये टाकणार, त्याच्यावरती गूळ हे करणार, त्याच्यानंतर फक्त ते फडक्यासकट डायरेक्ट बाहेर येणार, म्हणजे आतमध्ये चिटकू नये यासाठी.
चिकटणार नाही. हा.
आता इथे भरपूर सारे लोक रेडी ठेवतात, म्हणजे प्रोसेस आपण बघू शकतो, भरपूर सारे प्रोसेस आहेत. तिकडे ते दादा पण करतायत आणि इकडे हे करतायत.
म्हणजे पूर्ण पाण्यात वगैरे भिजवून घ्यायचे असतात का फडके?
नवीन काहीतरी बघायला मिळेल ना आज.
हो. आणि मग ह्याच्यात टाकून थंड व्हायला किती वेळ लागतो?
काय बोलता, मस्त.
5-10 मिनिटं.
म्हणजे 5-10 मिनिटामध्ये डायरेक्ट इथून कोणी पण विकत घेऊ शकतो. म्हणजे समोरासमोर प्रोसेस बघून इथे विकत घेणं भारी.
हा. हो.
तर हे बघा, या फॅक्टरीच्या बाहेरच इथे रस्त्याच्या कडेलाच आणि हे जे गूळ बनवत आहेत ते इकडे थांबवलेले आहेत, म्हणजे कसं येण्या जाणाऱ्या लोकांना समजावं यासाठी. इथे बघू शकतो आपण, हा येतो 50 रुपये आणि हा येतो 5 किलोचा येतो 250 रुपये. हे ते मगाशी बोलले ते ना?
आणि हे ती काकवी बोलली ती ही असते. ते बोलले ब्रेड चपाती बरोबर आपण खाऊ शकतो.
अच्छा, हा, म्हणजे आजच्या जामच्या जमान्यामध्ये हे नाहीसं झालेलं आहे.
हे बेस्ट आहे हा, पण ही गोष्ट खरं हवं.
हा,
छान आहे.
ही लोक जी जुनी लोक खातात ना म्हणून ते अजून तंदुरुस्त आहेत, नाही तर आज वयाच्या 15-20 वर्षामध्ये खूप हेल्थ इश्यू असतात लोकांना.
मस्त आहे. हम्म.
मस्त. आपण किती घ्यायचं आहे? 1 किलो तरी घेऊया.
आपण 1 किलो घेऊया विदाऊट शुगर वाला.
हा ठीक आहे.
ते बघा सगळं यायला सुरुवात झाली. ते बघा स्लोप केला, आता सगळं इकडे जो रस जो आटवलेला तो सगळा या ठिकाणी बाहेर पडतोय. आता हा सुकवणार आणि तो त्याच्यानंतर तो सगळं मिक्स करून तो त्या बालडीमध्ये भरला जाईल. मस्तपैकी आज आपल्याला बघायला मिळालं कोल्हापूरमध्ये येऊन कोल्हापूरचा गूळ कसा बनतो, भारी. आणि बघा इथेही या बाजूला ही एवढी मोठी अशी सगळी भट्टी केलेली असते. या भट्टीच्या वरती ही मोठी सारी कढई आणि त्याच्यानंतर ही पुढची सगळी प्रोसेस. आता इथे साखर सर्व रेडी ठेवलेली आहे, त्या साखर सगळ्या ह्याच्यामध्ये टाकणार, मिक्स करणार आणि त्या बालडीमध्ये भरून ते सुकवायला ठेवणार. ही बघा ही प्रोसेस झाली. आता पुन्हा एक कढई तिच्या जागेवरती गेली, पुन्हा ती प्रोसेस सुरू. म्हणजे ऊसाच्या रसापासून तिकडे रस त्याच्यामध्ये टाकून गरम करून पुन्हा इथे येणं, हे आता ही कंटिन्यू प्रोसेस बनत असते आणि ऊस या ठिकाणी बनवत जाते. बघा ते सर्व आता येतील इथे, सगळं आता मिक्सिंगचं चालू होईल आणि नंतर त्याच्यामध्ये भरतील. आणि ते बघा आता पुन्हा वॉल लावतायत तिकडे तो नेक्स्टसाठी.
पण ही ही प्रोसेस करताना खूप काळजीपूर्वक करायला लागणार, कारण याचा जर चटका बसला ना.
हां हां, चिटकला तरी तेव्हा आले सगळे मिक्सिंगसाठी.
हा हा.
मारा फाईट मारा, मध्ये जाऊन दे.
तर हे बघा अशा प्रकारे इथे सगळे गूळ ह्याच्यामध्ये भांड्यामध्ये भरलेले आहेत आणि इथे सुकवण्यासाठी ठेवलेले आहेत. आता हे 5 मिनिटांमध्ये सगळं सुकेल आणि मग विकण्यासाठी रेडी. तर हे बघा आम्ही यांच्याकडून इथे 3 गुळ घेतलेले आहेत, जे 1 किलोचे 3 आहेत आणि आपल्याला कितीला पडले हे 180 रुपये. तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथेच थांबवत आहे. या व्हिडिओमध्ये आपण भेट दिली होती कोल्हापूरमधील गूळ कसा बनतो या छोट्याशा फॅक्टरीला. छोटीशी म्हटली तरी दिवसाला ती 500 किलो गूळ या ठिकाणी बनतो.
म्हणजे गुऱ्हाळ गुऱ्हाळ.
खूप मोठी प्रोसेस होती, म्हणजे ऊस येणं, ऊसापासून रस काढणं, तो ऊस तिकडे गाळणं, त्याच्यामधली घाण बाजूला काढणं, त्याच्यानंतर तो त्या मोठ्या अशा कढईमध्ये टाकणं, तिकडे तो कंटिन्यू फिरवणं म्हणजे मेल्ट करणं, त्याच्यानंतर तो त्या जे पसरलेलं जे खाली जमिनीवरती होतं त्याच्यामध्ये तो सुकवायला टाकणं, त्याच्यामध्ये साखर वगैरे टाकून मिक्सिंग केली, त्याच्यानंतर तो त्या सगळ्या बालड्यामध्ये टाकून तो 1 किलो 5 किलो अशा वेगळ्या वेगळ्या प्रमाणामध्ये तो गूळ तिकडे बाहेर निघाला होता. मग हां, खूप मोठी प्रोसेस आहे आणि तेवढीच ती रिस्की पण प्रोसेस आहे.
खूप मोठी प्रोसेस आहे. ते म्हणाले की जरी चटका लागला चांगली सकट बाहेर येते.
हां, गुळाचा स्पर्श जरी झाला ना तो आपली चामडी सकट बाहेर काढेल असं होतं. तर ते आपण जास्तीत जास्त दाखवण्याचा प्रयत्न केला. इकडेचा रेट होता गूळ रॉचा म्हणजे असं आपण बाहेरून जो घेतो तर आपण तेवढी गॅरंटी नाही देऊ शकत की तो नॅचरल आणि रॉवाला असेल. इकडला रेट होता 50 रुपये 1 किलो साखरवाला आणि विदाऊट साखरवाला 60 रुपये 1 किलो अशा प्रकारचा होता.
आणि 60 रुपये, हा साखर.
तर आम्ही थोडाफार गूळ घेतलेला आहे म्हणजे मुंबईला आपण नेण्यासाठी. तर आता हे व्हिडिओ इथेच थांबवतो. या व्हिडिओमध्ये मी खरंच सॅटिस्फाईड झालो, कारण की मी आजपर्यंत हे कधीच बघितलं नव्हतं. तुमच्यापैकी असे पण खूप जण असेल ज्यांनी हे बघितलं नाही आणि हे पहिल्यांदा बघितलं असेल. आता हा व्लॉग आपण इथेच थांबवतो. हा व्लॉग कसा वाटला नक्की कळवा. चॅनल तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ तोपर्यंत Bye bye.
Bye bye.